सांगू आत्ताच काय झालं होतं. अंत समय आला होता. गडगंज श्रीमंत होते, वासरं होते, शेती हे ते सगळं भरपूर होतं. आता दम घुटायला चालला होता. मुलं आता गडगंज श्रीमंत होते, 4 मुलं होते, घरामध्ये होते तेव्हा असं चालू होतं. मुलं म्हणले की अरे यांना श्वास घ्यायला त्रास व्हायला, अंगणात बाज टाकू म्हणे, मोकळ्या हवेमध्ये थोडं बरं वाटेल. बाहेर आणलं. आता वाणी म्हणजे वाचा बंद झाली होती, वाचा बंद झालेली होती. पण बाहेर आल्याबरोबर इकडे तिकडे इकडे तिकडे बघितलं, बघितल्यावर मुखातून शब्द निघाले. अशक्त झालेले होते पण शब्द फुटता फुटत नव्हते, तरीही प्रयत्न करत होते. मुलं बिचारे आई वडिलांच्या चांगल्या संस्कारांनी वाढत आलेले, विचार चांगला करायला लागले. म्हणे आता आपण एवढे गडगंज श्रीमंत आहेत, बापाने आपल्यासाठी एवढं कमवून ठेवलं, वाचा गेली तरी शेवटच्या क्षणाला वा क वा क म्हणायला लागलेत. म्हणे त्यांना कदाचित वासुदेव केशव म्हणायचं असेल, आपल्याकडे गडगंज संपत्ती आहे, आपण असं करू म्हणे, एका क्षणाची का होईना त्यांची अंतमती सोगती होईल. वासुदेव केशव जर उच्चारला गेलं तर ते भगवत स्वरूप होतील. पुनरपि जननम पुनरपि मरणम जठरे शयनम होणार नाही त्यांचं. काय करायचं रे, तर चला म्हणे गावात शहराच्या ठिकाणी जाऊ. आता डॉक्टरकडे गेले, डॉक्टरनं म्हणले डॉक्टर अशी अशी परिस्थिती आहे, वाटेल तितके पैसे घ्या, एकच इंजेक्शन द्या, एका क्षणासाठी आमच्या वडिलांना वाचा येऊ द्या म्हणे, तुम्ही मागताल तितके पैसे देतो. डॉक्टर म्हणाले अरे फार महाग आहे म्हणे इंजेक्शन. डॉक्टर तुम्ही फक्त किंमत सांगा, आमच्या वडिलांना जर भगवत प्राप्ती होत असेल शेवटच्या क्षणाला तर त्यांनी कमवून ठेवलेली संपत्ती काय कामाची, वाटेल तितके पैसे घ्या. डॉक्टर म्हणले एका इंजेक्शनचे 5 लाख रुपये लागतील. आकडा कितीचा सांगितला? 5 लाखाचा. देह पंचमहाभूतातूनच आलेला आहे. 5 लाख सांगितले. पोरं म्हणले वाटेल तेवढे दिले आम्ही, तुम्ही पटकन या, आमच्या वडिलांना इंजेक्शन द्या, तेवढं त्यांच्या मुखातला वाक पूर्ण होऊ द्या, वासुदेव केशव पूर्ण होऊ द्या. मुलांनी डॉक्टरांना आणलं गाडीत घालून. डॉक्टरांनी सगळं ते काय स्पिरिट फिरिट काय लावतात सगळं लावलं, हळूच इंजेक्शन दिलं, वाचा आली, आजोबा बोलले, वासरू केरसुणी खात.
कुठं गेले हो परत? वासराच्या म्हणजे प्राण्याच्या जन्माला गेले. आले होते दोन पायांनी, गेले चार खांद्यावर, पुढचा जन्म चार पायाचा. आणि म्हणून जन्म जन्म मुनी जतन कराई, अंत राम करी आवत नाही, अंत राम.